हॅलो फ्रेंड्स, किलबिल गोष्टींच्या गावात तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण सिंह आणि गाढवाची गोष्ट पाहणार आहोत.
आजच्या आपल्या गोष्टीचं नाव आहे सिंह आणि गाढव. एका शांत जंगलाच्या मध्यभागी, जिथे उंच झाडांमधून वारा कुजबुजत होता आणि सूर्याने गवतावर सोनेरी प्रकाश टाकला होता, तिथे एक भव्य सिंह शांतपणे चालत होता. त्याने उचललेले प्रत्येक पाऊल शक्ती आणि कृपेचे प्रतिध्वनी होते. जंगलातील प्राणी त्याचा आदर करायचे, भीतीमुळे नव्हे तर त्याच्या शांत प्रतिष्ठेमुळे. एके दिवशी जेव्हा सिंह एका खडकाळ प्रदेशाजवळ फिरत होता, तेव्हा एका मोठ्या कर्कश आवाजाने शांतता भंग केली. तो एक गाढव होता, डोंगराच्या माथ्यावर उभा असलेला, मोठ्याने श्वास घेत आणि सिंहावर अपमान करत होता. गाढव सिंहाला म्हणाले, "तुम्ही स्वतःला राजा म्हणता? तू एका मोठ्या केसांच्या मांजरीशिवाय दुसरे काही नाहीस." गाढव ओरडला, चुकीच्या आत्मविश्वासाने डोळे मोठे केले. सिंह थांबला. त्याच्याशी अशा प्रकारे बोलण्याचे धाडस कोणी केले आहे हे पाहण्यासाठी त्याने हळूहळू डोके फिरवले. आणि जेव्हा त्याला ते गाढव दिसले, तेव्हा त्याने एक दीर्घ श्वास घेतला. त्याच्या अंतःकरणात राग उठण्याचा प्रयत्न झाला, पण शहाणपण अधिक उंचावले. त्याने गाढवाकडे रागाने नव्हे तर करुणेने पाहिले आणि नंतर एक शब्दही न बोलता मागे वळाला. तो निघून गेला. त्याचे डोके उंचावले, त्याचा अभिमान अबाधित राहिला. राजा आधीच निघून गेला हे लक्षात न आल्याने गाढव श्वास रोखून धरत राहिला, स्थिर, अप्रभावी आणि अशाच आवाजाच्या पलीकडे काहीही बडबडत राहिला. या गोष्टीतून आपण काय शिकलो? खरी महानता अज्ञानाशी भांडत नाही. शहाण्यांना केव्हा निघून जायचे हे माहीत असते.
तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. जर ही गोष्ट आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर नक्की करा. चॅनेल सबस्क्राईब करा. नंतर भेटू पुढच्या गोष्टीमध्ये. धन्यवाद.